Good morning, welcome to day 4. 7 वाजलेत आता आणि आता बेबी शॉवर शूट आहे आज. तर ते पण लोकेशन खूप भयंकर आहे. इथून मला मालाडला ट्रॅव्हल करायचं आहे. ऑलमोस्ट 2.5 तासाचा प्रवास आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगची आणि आजच्या प्रवासाची. इतकं लांब जायला कंटाळा तर आला आहे, बट आता काय ऑर्डर घेतली आपण ऑलरेडी. सो मॅपमध्ये ट्रॅफिक नाही दाखवत आहे. होपफुली ट्रॅफिक भेटला नाही पाहिजे, कारण आम्हाला पण तिकडे 10 वाजता पोहोचायचं आहे. डेंजरवाला बारिश हो रहा है.
हो, कुछ भी नहीं दिख रहा है।
मित्रांनो पाऊस बघा, पाऊस निघालो मला वाटलं, पण पाऊस इतका डेंजर आहे, काहीच दिसत नाही समोरचा. बाप रे, कुछ नहीं दिख रहा आगे का. एक नंबर भाई, फॉग बघा वरती, फॉग फुल जन्नत.
आम्ही आहे आता मेट्रो आ रहे metro station western line.
metro किधर है अब? जो गोरे इधर है ना, गोरेगाव, गोरेगाव, गोरेगावला पोहोचलोय.
आ रे गोरेगाव.
बिल्डिंगच्या वर फुल फुल फॉग, खतरनाक क्लायमेट आहे आज. पोरगा आलाय आपला. ए भाई भूक लागली,
हॅलो,
काय बोलतो तू?
अभी टाइम आहे.
आला काय टाइम आहे? मराठी मराठी बोल.
टाइम आहे 10, 10:30ला एंट्री देणार आहेत.
हा
10 वाजता मी बोललोय.
मग मला भूक लागली, चल.
हा, मग चल खाऊन घेऊ.
ते हॉटेल आहे, इथे शूट आहे आजचा. दाखवायचं का हॉटेल? चल नंतर दाखव, पहिले खाऊन घे.
बॅग लॅपटॉप बी ठेवले रे, बाहेरच आहे. हा, मग आलो, घेऊन येतो, चल.
कुठे? चल मग घेऊन येऊ. हॉटेल पण दाखव ना आपण. आजचा व्लॉग पूर्ण आउटडोअर असणार आहे. आउटडोअर म्हणजे ऑलरेडी आता इथे हे लोकेशन मला वाटलं आहे. आणि आज बेबी शॉवरचा शूट आहे. याचे क्लायंट आहेत, माझे नाही आहेत. तर आता एंट्री 10:30ला देणार आहे आम्हाला आतमध्ये.
आणि आम्ही लवकर आलोय, सो आम्हाला क्लायंटनी लवकर बोलवलंय, बट इथं आल्यावर समजलं की 10, 10:30ची एंट्री देणार आहेत बोलतोय.
इतका सामान आणलं यांनी. ही छत्री आपलीच आहे,
नाही.
मग इथे ठेवू नाही शकत आपण सामान. काकांना बोलू ना थोडं खायला, खाऊन येतो.
कसं वाटतंय पावसात पावसात शूट?
असे लागलेत ना, सकाळ सकाळ आमच्या इकडे पाणी भरलं होतं, सो पूर्ण
म्हणून बोललेलो विराला राहू नको.
पाण्यातून आलोय.
<laughs>
बाई तू तर तिकडे गावात राहतो, चल.
आमच्या इकडे पाणी नाही भरत पण लगेच.
पहिली गोष्ट माझं ऑफिस या साईडला आहे, सो मी
बरं आलो, ओलावाला पण ओळखीचाच निघाला आपला.
कोण
अरे बनेलीचाच होता.
हा या. सो आता आम्ही खायला जातोय.
जाम बेकार भूक लागले.
मी पण ब्लॉग करतो, बट मी सध्या ब्लॉगिंग सध्या टाइम नाही भेटत आहे ब्लॉगिंग करायला.
एकतर टाइम कुठच्याच फोटोग्राफरला मिळत नाही, कारण हे असं सीन आहे की व्लॉगिंग म्हणजे परत एडिट करणं, त्याच्यामध्ये जाम प्लस क्लायंटचे एडिट्स असतात.
प्लस आपण शूट करत असताना प्रत्येक टायमिंगला ब्लॉगिंग कर असं नाही, ते पॉसिबलच होत नाही.
हा होत ना.
त्याच्यामुळे सो आपलं असं
जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की मला खूप काय बोलायचं होतं, पण कसं आहे मी ऑलरेडी शूटमध्ये बिझी असल्यामुळे मला इतकं प्रॉपरली काय सांगता नाही आलं इक्विपमेंटबद्दल किंवा अदर कुठच्या गोष्टींबद्दल माहिती नाही देता आली. सिमिलर तसंच होतं, म्हणून आम्ही मोस्टली फोकस करतो क्लायंटचं जे काम असतं ते पूर्ण प्रॉपरली नीट झाली पाहिजे, त्याच्यावर जास्त फोकस असतो. तो आम्ही BTS वगैरे घेतो कारण तिथंच आम्हाला पॉसिबल होतं. काय रे? हा हा हा
बाई भुकेला होता, त्याला भूक जास्त लागली होती, सो डोसा वगैरे मागवला. सो ते ब्लॉगिंग करायचे.
अजून एक येत आहे.
सो अजून एक डिश येते आणि black coffee.
Focus on eating now. आता ओपन होईल ना तेव्हा जाऊ आतमध्ये डायरेक्ट एंट्री करून. हो, welcome to Purna's baby shower.
बरोबर आहे ना?
आम्ही लोकेशनवर पोहोचलो आहे आणि खूप चांगलं आहे, डेकोरेशन वगैरे मस्त केलं आहे. व्हेन्यू पण खूप छान आहे.
पोर्टा लागेल मला असं वाटतंय, पण काय तू फ्लॅश मारतो ना आपण.
हा, मग तेच बोललो, गरज तर नाही.
तो आता आज मी कॅन्डिड फोटोग्राफी करणार आहे आणि माझा भाऊ अभिजित ट्रेडिशनल फोटोग्राफी करणार आहे थोडाच वेळाने. आता हे एम्प्टी शॉट्स वगैरे आम्ही काढून घेतो आणि मग परत पुढच्या जे आपले फंक्शन आहे त्याचा आपण थोडंसं BTS घेऊ. चेअर्स. हा बच्ची,
रसमलाई,
चेअर्स कर, चेअर्स कर.
Mini shorts, mini shorts.
काय चॉकलेट आहे ना हे? इकडे खायला एकदम भारी भारी आहे, मस्त आहे.
इथे सगळं भारी, नॉनव्हेजसाठी बेस्ट आहे, बट भाऊचा उपवास आहे.
Yes yes. आता किती दिवस आहे अजून? 10, 30 तारखे काय त्या 30 आहे. नवरात्री गेल्यानंतरच खावं लागेल आता. आणि एक नंबर आहे नॉनव्हेजचे, इतक्या इतक्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत ना, खूप सही आहेत. पण आता आपली मजबुरी आहे म्हणून आपण खाऊ नाही शकत. सर्व इव्हेंटचं ऑलमोस्ट सर्व कंप्लीट झालं आहे, फक्त आम्हाला कपल्स पोर्ट्रेट बाकी आहेत आमचं सर्व. ते आता कपल पोर्ट्रेट्स आम्ही घेऊ तो आणि सिंगल सिंगल फोटोज बाकी आहेत, ते झाला की आमचं पण वाइंडअप होईल. त्यानंतर एक सेकंड प्लॅन आहे, बघू आता तो प्लॅन ॲड होतोय की नाही. गोरेगावलाच आहे, आपल्याला एका शॉपमध्ये जायचं आहे. होपफुली जर पाऊस आता कमी झाला असेल का, पाऊस कमी झाला पाहिजे. तर आम्हाला पण इथून कळत नाही की पाऊस कमी झाला आहे की नाही. तर असेल तर मला आता इथे आलोच आहे, तर मला असं मनात आहे की मी त्या शॉपमध्ये जावं. तुम्हाला गेलं तर बेस्ट आहे. अजून काहीतरी चांगला कॉन्टेंट भेटेल आपल्याला व्हिडिओमध्ये.
अरे बोल राजा बोल, संगम होगा के नहीं. आज थकवलंय अभिजित भावाने मला. इकडून तिकडून तिकडून इकडे, इकडून तिकडून कुठे तिथे.
माहोल असं पावसाचा आहे ना, असं वाटतंय घरी जाऊन गप झोपावा.
तू पहिले
पहिली गोष्ट तर म्हणजे अशी होती की आम्हाला शूटला यायची अजिबात इच्छा नव्हती, एवढा पाऊस होता
झालं हे सर्व सांगायचंच असतं ब्लॉग मध्ये. <laughs> माझी तर झोप मोड गेली आहे.
असं त्याला वाटतं. आणि मला परत रात्री 1:30 वाजता उठवलं.
काय नाही उठवलं मी,
काय उठवलं तू मला? आणि परत सकाळी 5 वाजता यांनी मला अलारामसाठी म्हणजे कॉल करायला लावला का तर उठवण्यासाठी.
अलाराम नाही, अलार्म.
अलाराम.
<laughs> अलाराम नाही, हल्दीराम.
मग त्याच्यासाठी उठलोय मी. आणि रात्री झोपलोच नाही, तो पाऊस वगैरे जास्त होता.
हा. आता कुठे चाललोय आम्ही? गोरेगाव. गोरेगावला चाललोय, एका शॉपमध्ये जातोय. बघू काय भेटतं का. तिकडून डायरेक्ट घरी. स्टुडिओवर आज स्टुडिओवर नाही तर स्टुडिओवर माझी वाईफ हँडल करते सर्व, आणि माझी मम्मी आणि यश हे तिघं जण फुल बॅटिंग करतायत आज स्टुडिओमध्ये. बघू आता. ऑलरेडी आता एक शूट चाललंय, मी आता जस्ट बघितलं कॅमेरामध्ये, तर एक शूट करते माझी वाईफ, प्रोफेशनली करते ती.
प्रोफेशनल साईड.
बघू आता. पावसाने इतका कहर केलाय, इकडे सर्वीकडे पाणी साचलंय. आता नेमकं बिल्डिंगमध्ये जायचंय पण मध्येच पाणी आहे. बघू आता कसं जाता येईल मला, ट्राय करतो. बाप रे बाप,
आमच्याकडे पाणी नाही भरत पण.
सारी उम्र मैं जो कर जा बणिया रहा तेरे।
आज बिचारे आपल्या स्कूटीचे पण पेट्रोल संपलंय. काय रे यश?
तुला 4 दिवस झाले सांगतोय मी, पेट्रोल संपलाय.
<laughs> पेट्रोल संपलंय. आता यश धक्का मारून आपल्या गाडीला आतमध्ये घेतोय. मस्त. हे बघा सर्व गाड्या थांबल्यात पाणी भरल्यामुळे. किती आहेत अजून? अजून खूप गाड्या पेंडिंग आहेत, अजून यायचे बाकी आहे तिकडून. बापरे, इथेच थांबणार. खूप ॲडव्हेंचरस दिवस होता आजचा. सकाळी इतका पाऊस होता, दिवसभर इतका पाऊस पडला. आज मालाडला शूट होतं आणि आता मी जेव्हा घरी आलो कमरेपर्यंत पूर्ण पाणी साचलेलं. तर घरी यायला म्हणजे आता राहतो मी रेजन्सीला, पटेल मार्टच्या मागच्या बिल्डिंगमध्ये, तर अजिबात काही ऑप्शनच नाही इकडे यायला. तर आता आम्ही जितके पण म्हणजे जे माणसं होते जे रेजन्सीला राहतात ते ऑलमोस्ट कमरे इतकं पाणी होतं तितकं चालत आले आणि खूप घाण पाणी आहे. तर काहीतरी स्टेप्स घेतले पाहिजे याचे. DG1 आणि जे पटेल मार्ट आहे तिथून ॲटलिस्ट माणसांना जाण्यासाठी थोडा एक छोटा ब्रिज जरी म्हणला तरी एक चांगला ऑप्शन आहे त्याचा.
यश आणि माझी मम्मी हे पण अटकले तिकडे, कारण स्टुडिओ त्यांनीच बंद केला, स्टुडिओ पण लवकर बंद केला त्यामुळे आज. तर ती लोकं पण अडकलेले, तर आता ती लोकं इथे थांबलेत. आता ती लोकं पण स्टेशनला जाऊ नाही शकत. सो खूप मेजर इश्यू आहे हा. काही ना काहीचा सोर्स काढला पाहिजे, ऑप्शन काढला पाहिजे, मला असं वाटतंय. तर आता सर्व झालं आहे, आजचा दिवस ऑलमोस्ट संपत आला आहे. संपत म्हणजे अजून टाईम आहे, बट आपल्यासाठी आज इतकंच होतं. आजचं जे व्लॉग होतं त्याच्यामध्ये आपण आउटडोअरचं दाखवलं आहे. मला इतकं तिथे शूट नाही करता आलं जिथे आम्ही शूटला गेलेलो, बेबी शॉवरचं जे शूट होता ते इथे मला इतकं जास्त BTS नाही घेता आलं, कारण असं झालं की शूटला आम्ही दोघं जातो, मी आणि माझा भाऊ. सो फक्त एक मी 2-3 शॉर्ट्स घेतलेत आणि एक टाईमलॅप्स व्हिडिओ घेतला आहे.
जगदीश हरे श्री जगदीश जी आरती जो कोई नर गावे, स्वामी जो कोई नर गावे. कहत शिवानंद स्वामी, कहत हरीश्वर स्वामी, सुख संपत्ति पावे. ओम जय जगदीश हरे.